नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेती एक जीवन या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत. शेतकरी मित्रांनो, आपण जर शेती एक जीवन या यूट्यूब चॅनलला जर सबस्क्राईब केले नसेल तर चॅनलला प्रथम सबस्क्राईब करून घ्या. तसेच दररोजचे कांदा बाजारभावाचे अपडेट मिळवण्यासाठी बेल आयकॉन प्रेस करा. चॅनलची लिंक आपल्या सर्व शेतकरी बांधवांपर्यंत जास्तीत जास्त शेअर करा. नागपूर 1500 ते 2000 सरासरी 1875 रुपये. नाशिक 700 ते 2001 सरासरी 1700 रुपये. पिंपळगाव बसवंत 400 ते 2251 सरासरी 1600 रुपये. चांदवड 450 ते 1554 सरासरी 960 रुपये. कोपरगाव 500 ते 1516 सरासरी 1200 रुपये. नेवासा घोडेगाव 300 ते 1700 सरासरी 900 रुपये. शेतकरी मित्रांनो, अजूनही आपण जर शेती एक जीवन या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर चॅनलला प्रथम सबस्क्राईब करा. चॅनलची लिंक आपल्या सर्व शेतकरी बांधवांपर्यंत शेअर करायला विसरू नका. पिंपळगाव बसवंत 600 ते 1815 सरासरी 1400 रुपये. भुसावळ 600 ते 1000 सरासरी 800 रुपये. वैजापूर 200 ते 1785 सरासरी 1200 रुपये. चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.